दादा, किती वज आहे?
पंधरा वज आहे.
बरं बरं.
अजून लय बाकी माग आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, मी आता आलो आहे बघा आमच्या शेतामध्ये. अं, विषय असा आहे की अं, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, हा सगळा ऊस आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. जवळजवळ आठ नऊ वजी ऊसाची आम्ही टेम्पोमध्ये भरल्यात या. आणि अजून तुम्हाला वजी मी दाखवणार आहे बघा. अं, काय सीन झाला आहे माहिती आहे का? अं, अं, काळी जनावरं जी असतात, डुक्कर, रानडुक्कर, त्यांनी आमच्या ऊसाची पूर्ण सत्यानाश करून टाकलेला आहे, सगळा मोडून टाकलेला आहे. आणि अक्षरशः नको वाटायला लागले आता शेती करायला, कारण परवडाय परवडतच नाही असं वाटायला लागलं आहे. कारण बघा ना, एवढा खर्च घालायचा आणि आपल्याला हे असं जनावराला घालायची पाळी वेळ आलेली आहे आता. हे बघा, माझ्या पाठीमागं बघा तुम्ही, हे जवळजवळ आठ वजी इथं आणून टाकलेत. अजून जवळजवळ आठ नऊ वजी तिथं काढून ठेवलेले आहेत दादानं, ते दादा घेऊन यायला लागलाय. चला, मी तुम्हाला ती वजीसुद्धा दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथं वजी काढून ठेवल्यात बाहेर. अजून इतका ऊस आपल्याला त्या टेम्पोत भरायचा आहे. लय मोडलाय आतमध्ये. दादा, किती वज आहे?
पंधरा वज आहे.
बरं बरं.
अजून लय बाकी माग आहे.
आणि असं जर शेतीचं नुकसान होत राहिलं तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये शेतकरी शेती करायचं सोडून देतील असं वाटायला लागलं आहे. तरी माझ्या फॉरेस्टला विनंती आहे की त्यांनी ह्याच्याकडे लक्ष घालावं आणि शेतकऱ्यांना होईल तेवढी नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.